Audio
वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सप्रेम जय भीम. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज या ठिकाणी सर्व पायाभूत सुविधा विकसित करण्याच्या संदर्भामध्ये आज पाहणी करण्यात आलेली आहे. काम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मागच्या वर्षापेक्षा वीस टक्क्यांची वाढ सर्व नियोजकांच्या घटकांमध्ये करण्यात आलेली आहे. या वर्षीचा उत्सव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिवादन केलेल्या, मानवंदना केलेल्या घटनेच्या शताब्दी वर्षाची सुरुवात करणारा उत्सव असल्यामुळे यंदाचा दोनशे आठवा भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन अभिवादन सोहळा हा अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. हीच बाब लक्षात धरून तब्बल पंचवीस लाख ते वीस लाख अनुयायांचं नियोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आंबेडकरी समुदायांच्या सूचनांच्या आधारे तयार केलं जात आहे आणि त्याला आता अंतिम स्वरूप येत आहे. आत्ताच काही वेळापूर्वी राज्याचे प्रधान सचिव यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. सर्व ऑफिशियल्स बरोबर बैठक झालेली आहे. या ठिकाणी ज्या देण्यात येणाऱ्या सुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीनं कशा देता येतील याचा आढावा ते सातत्यानं घेत आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सर्वांनी एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमात सहभागी व्हावं. ज्येष्ठ नागरिक, महिला ज्यांना चालण्याचा त्रास होऊ शकतो, गर्दीचा ज्यांना त्रास होतो, अशा नागरिकांसाठी, अनुयायांसाठी एकतीस डिसेंबरला देखील भीमा कोरेगाव विजयस्तंभ हा अभिवादनासाठी नेहमीप्रमाणे खुला राहणार आहे. संपूर्ण सजावटीसह खुला राहणार आहे आणि भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमासंदर्भातील संपूर्ण तयारी, फुलांची सजावट, सर्व काही जे आहे हे एकतीस एकतीस तारखेला मध्यरात्री म्हणजे एकतीस तारखेला पहाटेपासूनच नागरिकांना अभिवादनासाठी उपलब्ध राहणार आहे. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं फुलांपासून ते रस्त्यापर्यंतची सर्व कामं ही शासकीय खर्चातून केली जातात. ह्या बाबीची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. जय भीम.